आज पै पै आलो आत्या मी. असं काही काम असलं तर पै पै यावं लागतं. आमच्यासोबत गणू पण आला.
आज गोलीगत राव.
आपण शेतकरी आहे.
असू दे ना शेतकरी, ते गोलीगत कोण आहे ते बारामतीचा?
हां.
तो याच्यात बिग बॉस मध्ये त्याची निवड झाली.
हो खरं, तो गेला. सूरज आहे, सूरज. हे पहा आता स्वतःच्या हाताने केलं. मी आधी केलं तर त्याला अजिबात आवडलं नाही. नंतर भांग पाडतो, गण लावतो. गण पण मोडून टाकला, भांग पण मोडून टाकला, त्याच्या हाताने लावला. आणि सकाळचे 6च वाजलेले आणि 6 वाजताच तो निघालेला आहे. आणि गेल्याच्या नंतर 5-10 मिनटाच्या नंतरच रॅली आली याची झेंडावंदनची. आमच्या दाराहून गावामध्ये जाते. म्हणजे 2 शाळा आहे आमच्या गावात. गावात एक आहे आणि इकडे आमच्या इकडे झोपडपट्टीला एक आहे. तर ही रॅली पाहिली ना, असं बालपणी आठवलं, बालपण आठवलं. किती छान वाटतं ना बालपण, खरंच असं वाटतं आता परत यावं, पण परत येत नाही. आणि आज 15 ऑगस्टच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे, आधीच पाहिलं. आणि आता दुपारचे 2 वाजले आणि शेतात आले तर घरी काही व्हिडिओला सुरुवात करणं झालीच नाही, कारण घरी खूप काम होतं. आणि आज फवाऱ्याला आलो आम्ही, काल पण आलतो. 2-3 दिवस सारखी फवारणी चालते आणि सगळे फवारा हाणतात. 3 गडी आहे, टँकर आणलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि मला ते गेले तिकडं बैल सोडे. तर बैल इथे तुम्ही सगळे म्हणत होते तुमचे बैल दाखवा, तर हे पा सर्जा राजा आहेत आमचे 2. आता सोड्या आहेत तर ते खातेत. चरायला भरपूर आहे ह्या वावरात, खूप चरायला पण असतं आणि भरपूर काम असतं. ते करा ते करा ते करा चालूच राहतं. त्यामुळे चला तर मग व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि बाई आता नाही आहे शेतामध्ये, कारण बाईची तब्येत बरोबर नाही, तर बाई घरीच राहतात, त्यामुळे बाई काही दिसत नाही व्हिडिओमध्ये. 2-3 दिवस झाले बाईची तब्येत काही बरोबर नाही, त्यामुळे बाई आल्या नाही शेतामध्ये. आणि बाई आता ऊन पडायला लागलं ना, त्यामुळे बाई येत बी नाही. बरेच जण म्हणतात बाई का नाही येत, बाई शेतात का नाही आली असं. तर बाईची तब्येत काही बरोबर नाही, त्यामुळे बाई शेतामध्ये येत नाही. बाईचे व्हिडिओ छोटे मोठे जे व्हिडिओ मी आधीच शूट केलेले आहेत ते नक्की तुम्हाला टाकीत जाईन. बाई ज्या दिवशी आली ना दाय तर नक्की बाईचे व्हिडिओ शेअर करत जाईन. आणि जास्त बाई येत बी नाही, कारण की कधी मधीच येतात, ऊन नसेल, पाऊस नसेल तरच बाई येतात शेतात, नाही तर जास्त काही येत नाही बाई. घरच्या असत्या तर रोजच घेऊ शकते, पण त्या घरच्या नाहीत ना, आपल्या बाहेरच्या आहेत, म्हणजे त्या दुसरीकडे राहतात, त्यामुळे बाई काही येत नाही. चला तर मग मी डब्बे न्यायला आले, तिकडं द्यायचे डब्बे जेवणाचे. तर इथे वर भाकरी बांधलेल्या आहेत मी आणि डब्बे खाली आहेत, खिरे पण सापडले. इथं वेल आहे कुठं तरी, तर तिथं पाहिले असते आता, पण ना आता फवारा चालू आहे ना, तर ते आत्यानं आधीच तोडून ठेवले. चला तर मग आम्ही जेवण करतो आणि पुढं व्हिडिओमध्ये काय झालं तुम्ही नक्की पहा. आता ट्रॅक्टरमध्ये बसून राहायचं काय आज? ऊन नाही लागत? ट्रॅक्टर सांभाळायला तू टँकर. आज आमचा गणू दादानं टँकर सांभाळायला बसलाय. मला आणि गणू दादाला हेच काम आहे, एकाला टँकर सांभाळायचं, एकाला औषधं सांभाळायचे.
बंद कर थोडं.
राहिले टाकाची
जिरे ते.
जिरे खसखस होणे दिसते ते ढवळ आहे ना ते.
आपण व्हिडिओ काढाय.
<laughs> काय गरज आहे क्रेडिटचं कार्ड दाखवायची?
त्याचं काय किती काय फेमस झाले तर ते आज गोलीगत राव.
आपण शेतकरी आहे.
असू दे ना शेतकरी, ते गोलीगत कोण आहे ते बारामतीचा?
हा.
तो याच्यात बिग बॉस मध्ये त्याची निवड झाली.
हो खरं, तो गेला सूरज आहे, सूरज.
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण.
खेळा सांभाळत होते बारा. आज रोजी त्याचं काय नशीब पण माणसाचं.
जिंकणार आहे तो.
जिंकला ते पण बिग बॉस मध्ये निवड झाली त्याच्या याच्यात चॅनल
दमान सोडा.
दमान सोडा.
कलर मध्ये झाला ना त्याचा निवड. दोन डायलॉग मध्ये फेमस झाला वगैरे.
योग लागत.
योग लागत.
गोलीगतच शब्द झाला त्याचा फेमस.
टँकर आणायची अजिबात जरूरत नव्हती.
लय गरीब आहे मायबाप नाही.
जर पाऊस असताना कुठं पण पाणी असतं, तळ्याला, ओढ्याला किंवा बांधाला, वळणाला कुठं पण पाणी असतं, पण पाऊसच नाही तर पाणी कुठून येणार? त्यामुळे आम्ही टँकर आणलं. आम्ही कॅन्डी किंवा डराम वगैरे आणत असतो, पण आता सरकी लय मोठाली झाली आणि पाणी पण बरंच लागतं, फवारा जास्त लागतो, त्यामुळे टँकर आणलं. 2-3 फवारे आणले आणि फवारून घेतलं, कारण मग 2-3 दिवस झाले की पाऊस सुरू होईल, त्यामुळे आधीच काम उरकून घेतलं ना थोडंसं बरं पडतं आणि कामाला पण पुढच्या कामाला सुरुवात होते. लय बरंच भरून आणलं रे टँकर, है ना? फुल भरून आणलं काय त्या मामानं. आणि इथं ध्यान ठेवायला सांगितलं, याच्यात पाणी मानी काहीच गळत नाही, उगाचच भांड्यात घालून ठेवलं. बंद केला कशाला पाणी येईन? गिलास घेऊन ये इकडं. नाही बाळा, इकडं घेऊन पप्पाला आणि त्याला पाणी प्यायला लागतं. बरं फेक.
आम्ही खिऱ्याचा वेल लावला होता आहे पा, आणि आत्या घेऊन आल्या. आत्या खुरपीत्यात तर आत्याच घेऊन आल्या. आत्यानं मला दाखवले आणि खायला इतके छान लागतात ना, है ना ते?
ते भारी कापायचे, नुसतं थोडं मीठ लावायचं, खायचं कुरकुर.
आम्हाला वाटलं येते का नाही कनू. त्या दिवशी नाही का तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आत्याचं आणि माझं चाललं होतं, कडू आहे का गोड आहे, कडू आहे का गोड आहे. तर हे गोडच निघला आत्या, आहे ना?
गोड आहे.
धरा ठेवा तिकडं, मी औषध देते.
लय गोड आहे.
आत्याने खिशात चाललेले आता न्या तिकडं.
हा, एक एक ते 2 तासांनी ते.
ही बाटली न्यायलाच आली मी, ते काकाला न्यायची परत ही बाटली आणि ती बाटली औषधं आणायला परत. ते औषधं संपते ना, एवढं औषध पुरतेत काय?
ते ट्रॅक्टरला गाडी गाडी कशी जाईन ते वर जाईल.
चला मी चालले तिकडं, तुम्ही कोणकडे चालले?
तिकडे जाते आणि ते वरच घेते.
जा.
आता याच्यामध्ये मध्ये कुठे ते ते रे होईल.
नाही तिकडंच जा. आम्ही बी आलो आता, टँकर बी तिकडंच यायला लागलं.
तेवढं तरी होईल.
आणि नाही तर गाडी बायला तिथं, गाडी बायला तर आणू, नाही तर मग टँकर तिकडं आणू. आज ना वरण आणि भेंडी करायची आहे. तर भेंडीसाठी मी इथे भेंडी छान टमॅटो आणि भेंडी चिरून घेतली. इकडे मध्ये तेल गरम होतं नाही पहा. आणि जर भेंडीमध्ये तुम्ही टमॅटो टाकलं ना तर चिकट अजिबात भेंडी होत नाही, त्यासाठी मी टमॅटो टाकत असते. आता तेल घातलं ना तर भेंडीमध्ये थोडेसे जिरे घालते आणि लगेच भेंडी परतायला टाकते. मसाला भेंडी पण खूप छान होते बरं, नक्कीच एकदा रेसिपी टाकेल. तशी मी शॉर्ट रेसिपी टाकलेली आहे मसाला भेंडीची. बऱ्याच जणाला भेंडी आवडत नाही आणि जर मसाला भेंडी बनवली ना तर सगळे आवडीने खातात. तुम्ही माझा शॉर्ट नक्की पहा, वाटलंच तर तुम्हाला लिंक देईन मी. शॉर्ट बरेच दिवस झाले टाकलेला आहे. तर आता भेंडी मी छान अशी परतून घेते. भेंडीच्या भाजीवर किंवा भेंडी केल्याच्या नंतर कधीच झाकण ठेवायचं नाही. झाकण जर ठेवलं ना चिकट होते आणि पाहू शकता अजिबात चिकट वगैरे झाली नाही. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. भेंडी ना कधीच झाकण ठेवत नाही. भेंडी जर झाकणं ठेवलं ना